नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या भागामध्ये आपण पाहत असतो. इकडे बाबा म्हणत असतात निरोपाला, आजचे पोहे एक नंबर झालेत बरं का. तर निरूपा बोलते हो हो खरंच की. त्यानंतर निरूपा पाहते तर काय की देविका देवाची पूजा करते. मग बाबा खुणवत असतात, काय काय चालले काय? निरूपा म्हणत असते काय माहिती बापरे देविका पूजा करते. तर निरूपालाही आनंद झालेला असतो. निरूपा म्हणते अगं देविका काय करतेस म्हणल्यानंतर निरूपा हाताला निरूपाला हातानं देविका था थांबवते, थांबा जरा. त्यानंतर पूजा करते. पूजा करून झालेलं उठते तिथून. त्यानंतर हॉलमध्ये जाते. हॉलमध्ये जाऊन ना हॉलमधलं सगळं सामान एका बाजूला करत असते. आता ह्या दोघांना समजतच नसतं हिचं चाललंय तरी काय, काय करायला लागले. त्याबरोबर ती काय करते, तिथला टेबल उचलते, टिप त्याच्यावरचं कापड उचलते, त्याचबरोबर खालचंही उचलते, खुर्ची सरकत नसते तर सरकवत असते. मग हे दोघे तिच्या मागणं येतात, अगं काय चाललंय देविका तुझं? तर तरी ते हातानंच थांबवत असते, काय बोलत नसते काय नसते. आता हॉलमधलं एक एक सामान करून उचलून ठेवत असताना सारखी निरूपा विचार, अगं देविका तुला विचारते काय, बोल की जरा काय चाललंय तर. तर ही देविका ना एकही शब्द बोलत नसते आणि नुसतं हातानं थांबा थांबा करत असते आणि सगळं सामान एका बाजूला उचलून ठेवते. आणि त्यानंतर त्या ठिकाणी एक चटई नेऊन टाकते, उशी ठेवते आणि आता बसते. आता हे जे चाललंय का ह्या दोघांना तर काहीच कळेना झालंय. मग तिथं शांतपणे आधी बसून घेते आणि त्यानंतर निरूपा विचारते, देविका काय झालंय, काय चाललंय तुझं? यावरती देविका म्हणते, अहो आई मी सांगता व्रत करते, हा व्रताचा शेवटचा टप्पा आहे आणि त्यामध्ये सांगितले की घराच्या उजव्या बाजूवर तुम्ही शांतपणे चार तास बसा निवांत. असं म्हणल्यानंतर निरूपा बोलते, होय असं लिहिलंय व्रतात, खरंच होय? तर यावरती ती म्हणते हो तर अहो तसंच लिहिलंय व्रतात. मग असं म्हणल्यानंतर निरूपाला थोडंसं आश्चर्य वाटतं, असं कसं व्रतात लिहिलं असेल, उलट सांगता व्रतमध्ये थोडं काय तर कठीण पाहिजे होतं. मग निरूपा काय करते, व्रताचा कागद घेऊन येते आणि आता निरूपा तो व्रताचा कागद वाचते. वाचल्यानंतर ती बघत असते, ही काय करते, डोळे झाकलेले, एक डोळा बंद एक डोळा उघडा ठेवून बघत असते. आता निरूपा वाचते, त्या व्रताच्या कागदात असंच लिहिलेलं असतं की उजव्या कोपऱ्यामध्ये घराच्या चार तास शांतपणे बसावं. असं म्हणल्यानंतर इकडे मग बाबा म्हणत असतं, बापरे खरंच आहे की गं निरूपा, तसंच आहे. मग आता निरूपा म्हणते, बरं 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 चांगलं झालं गं शानी माझी देविका, बस बस चार तास शांत बस, कोण तुला आम्ही काय डिस्टर्ब करणार नाही काय नाही, चांगलं व्रत कर, आता व्रताचा शेवटचा टप्पा आहे ना, म्हणजे तुझं बाबा लवकर बरं होतील असं म्हणते. आणि त्यानंतर मात्र देविका खूप खुश झाली आहे, कारण की तिचा प्लॅन सक्सेसफुल झाला. तिने व्रताचा कागद बदलला होता, तिच्या म्हणण्यासारखं करून घेतलं. आता विचार करते, तो सत्या घरात नाही तोपर्यंत चार तास शांतपैकी व्रत करून घेते आणि हे व्रत एकदाशी संपवते, निवांत झोपते.
असा विचार करते आणि नुसतीच अशी झोपलेली असते. तेवढ्यातच काय होतं, निरोपा जाताना तो व्रताचं कागद डायनिंग टेबलवरती ठेवते आणि आतमध्ये जाते. तेवढ्यातच येतं आपला सत्याभाव येतो तर बघतो काय, अरे ही काय म्हणायचं, ही अशी का बसली आहे? आणि काय करतो, जाऊन ना तिच्या नाकाला हात लावून बघत असतो तिचा श्वास चालू आहे का नाही. तेवढ्यातच ना बाबा त्याला तिथून ओढतात, अरे बाबा जाऊ नकोस, तिला काय दमवू बिमवू नकोस, तिचं सांगता व्रत चालू आहे, चार तास तिला शांत तसंच बसायचं आहे, मी आलो लगेच बाहेर जाऊन, तिला काय त्रास देऊ नको, असं बाबा सांगतात आणि बाहेर जातात. आता सत्या विचार करत असतो, ही काय म्हणायचं, काय कळना झालंय. त्यानंतर टेबलवरचं पाणी घेतो, पाणी पितो. तेवढ्यातच ना त्याला टेबलवरती ना तो कागद दिसतो. मग तो हळूच कोण इकडं तिकडं आहे ना बघून ना तो कागद उचलतो. ही जर काय झोप लागलेली असते, डुलका लागलेला असतो, त्यामुळे सत्या आलेला आणि सत्या काय करतो ह्याच्याकडे काय त्याचं तिचं लक्ष नसतं. आता सत्या काय करतो, तो कागद घेतो, उचलतो आणि वाचतो. आता सत्याच्या लक्षात आलेलं असतं की हे हिनं हिच्या हातामध्ये लि हाताने लिहिलेलं आहे. सत्या म्हणतो, तुला काय वाटलं, तू एक नंबरी आहेस, अगं मी तर शंभर नंबरे, आता तुला दाखवतो काय चीज आहे मी ते, असं बोलून सत्या कागदावरती काहीतरी पेननं लिहितो. आता हे सगळं देविकाला काही माहीत नाही, कारण की देविकाची झोप लागलेली असते. तेवढ्याचं सगळं लिहून झाल्यानंतर सत्या काय करतो, तो कागद आहे तसा टेबलवरती ठेवतो. आणि त्यानंतर मात्र काय करतो, तो लिहून झाल्यानंतर इकडे धूमकेतूला हाक मारतो. ए धूमकेतू, धूमकेतूला हाक मारल्यानंतर धूमकेतू प येईपर्यंत मात्र एवढ्या मोठ्यानं ओरडलेला असतो की त्यानं मुद्दामच देविकाला जाग यावी ह्या हेतूनच मोठ्यानं हाक मारलेला असते. तो बोलणार होता की माझं आणून दे, मोबाईल आणून दे म्हणायच्या आधीच ना इकडे आपल्या धूमकेतून मोबाईल दिलेला असतो, बोलते उगाचच पळा कर करत असं नुसती. आता ना इकडे ह्याच्या आवाजाने ही जागी झाली होती, पण आपण जागं नाही दाखवायसाठी मुद्दाम एक डोळा उघडा एक डोळा बंद करून बघत असते. त्यानंतर इकडे धूमकेतूला विचारत असतो सत्या, काय गं हे काय म्हणायचं, असं म्हणल्यानंतर मीरा म्हणते काय माहीत, मला नाही माहिती. त्यानंतर ते दोघे तिच्याजवळ जातात वाकून बघायला काय चाललंय हिचं ते. तेवढ्यातच निरोपा तिथे येते. निरोपा बोलते, ए सत्या काय करताय तुम्ही दोघं तिथं, तिला डिस्टर्ब करू नका, तिचं व्रत चालू आहे, चार तास तिला असं शांत बसायचं आहे, सांगता व्रत चालू आहे ना, असं म्हणल्यानंतर सत्या बोलतो होय असं आहे वे, मग तू पण हे अर्धवटच आहे गं, पूर्ण व्रत वाचलंयस का तू, असं म्हणल्यानंतर निरोपा बोलते अरे वाचले की मी, तेच तर सांगितलं आहे, चार तास एका जागी शांत बसायचं आहे असंच लिहिले त्या व्रतामध्ये. मग आता मात्र ही मीरा विचार करत असते, नक्कीच ना देविकाने काल कागद घेतला होता त्यावेळेस तिने हे सगळं बदललेलं आहे, हे आलेलं होतं मीराच्या लक्षात. त्यानंतर मात्र इकडे सत्या म्हणतो अगं अजून एकदा वाचून बघ, सगळं तेच आहे का, अर्धवट आहे हे. मग आता निरोपा काय करते, कागद घेऊन येते आणि आता ते व्रताचं वाचायला लागते. मग त्यावरती लिहिलेलं असतं की तुमच्या घराच्या उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्ही चार तास शांत बसा.
त्यानंतर एवढं वाचल्यानंतर इकडे देविका हसत असते, कसं झालं याचा पचका, बरोबर का नाही असं लिहिले. त्यानंतर इकडे सत्या बोलतो, अगं निरोपा हे अर्धवटच आहे, मागचं मागचं पान उलटून बघ की, मागच्या पानावर लिहिले की राहिलेलं, असं सत्या तिला बोलतो. असं बोलल्यानंतर आता इकडे निरोपा वाचायला सुरुवात करते. अरे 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 लिहिले की, मी कुठं मागचं पान उलटून बघितलंच नाही की, त्याच्यात काय लिहिले माहिती आहे का? आता ते जेव्हा बसणार आहे चार तास तेव्हा मात्र डोक्यावर पाण्याची कळशी भरून ठेवायची आणि मान हलवायची नाही, पाणी त्यातलं सांडून द्यायचं नाही. पाणी जर सांडलं तर व्रत मोडलं आणि परत डबल व्रत करायला लागणार. आता मात्र देविकाची झाली पंचायत. आता काय करायचं? देविका म्हणत असते, मी नाही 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 मी नाही करणार, मला नाही जमणार. आता इकडे हे ऐकूनसुद्धा मीराने केलं असं, आ एवढं अवघड आहे काय हे तरी ना, असं तिला वाटत असतं. आता मात्र सत्याने केली होती फजिती आणि सत्या म्हणतं, बघितलंस का निरोपा, तू अर्धवटच वाचलं होतंस. इकडे मात्र देविकाने डोक्याला हात लावला असतो, बोलतो बापरे आई मला नाही जमणार हे असलं सगळं करायला, मी नाही करणार, असं देविका म्हणत असते. तेवढ्यातच आता निरोपा बोलते, असं कसं करायला लागलं, ए मीरा जा कळशी घेऊन यायचं जा. मीरा म्हणत असते, राहून दे ना आता सासूबाई कशाला. तर इकडे सत्या बोलतो, ए धुमकेतू काय सांगितले निरोपाने बघ आणज जा. इकडे देविका म्हणत असते, नाही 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 मी नाही करणार, मला नाही जमणार बाबा, चार तास डोक्यावर कशी, नाही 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 मला नाही जमणार. तर यावरती निरूपा ओरडते धुमकेतूला, म्हणते ए मीरा तुला काय सांगितले, जा ना घेऊन यायचं जा पटकन. मग इकडे आपला सत्या बोलतो, ए जा धुमकेतू घेऊन ये जा पटकन, तुझं व्रत पूर्ण झालं पाहिजे, निरूपाने सांगितलं जर ऐकत जा की, जा बरं पटकन घेऊन ये जा कशी, असं तो म्हणतो मीराला. त्यानंतर इकडे निरूपा म्हणत असते, अगं अशी का करतेस देविका, अगं व्रत पूर्ण झालं पाहिजे का नाही. यावरती सत्या बोलतो, हो हो व्रत व्रत पूर्ण कर, नाही तर परत तुला डबल पहिल्यापासून करायला लागल. काय लिहिले त्यात बघितलंस का नाही, मान हलवायची नाही, पाणी सांडलं नाही पाहिजे, नाही पहिल्यापासून व्रत करायचं. मग यावरती निरूपा बोलते, हां केलं पाहिजे बघ, आता एवढं सगळं केलंस का नाही तू, आता थोड्यासाठी कशाला हे करते, कर की तेवढं, चार तास तर घेऊन बसायचं आहे, पाणी सांडायचं नाही काय नाही, आणि सांगतावर जरासं कठीण असते ना, केलं तर पाहिजे. मग हे व्रत तुझं पूर्ण झालं की तुझं बाबा लवकर बरं होते. तेवढ्यातच आता मीरा आलेली असते कळशी घेऊन. निरूपा बोलते, आता चुंबळ पण आण आणि तिच्या डोक्यावरती नीट ती कळशी आणि चुंबळ ठेव. आता मात्र मीराने निरूपानं सांगितल्याप्रमाणे तिच्या डोक्यावरती चुंबळ आणि कळशी ठेवलेली असते. आता तिने व्यवस्थित ठेवल्यानंतर निरूपा बोलते, हां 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 बसली बसली व्यवस्थित बसली, आता देविका हलू नकोस बरं का, मी आहे बघत बघत बसल्या बघ इथं तुझ्या जवळच आहे, अजिबात हलायचं नाही डुलायचं नाही, व्यवस्थित सांडलं नाही पाहिजे बघ पाणी, सांगतावर थोडंसं कठीण असतं ना, सांडलं बिडलं पाणी तर पहिल्यापासून करायला लागेल बघ, लक्ष देऊन कर. आता यावरती मात्र सत्या बोलतं, हां देविका कर बाई व्यवस्थित.
ए धुमकेतू, मी जाऊन येतो बघ, मला भाडं आहे, मी लगेच जाऊन येतो, करा करा हिचे व्रत व्यवस्थित करून घ्या, असं बोलून सत्या तिथून जातो. आता मीराही तिथून आतमध्ये जाते आणि ते आपली निरोपा बोललेली असते की माझं हे लक्ष तुझ्यावरती, तिथून जाते. तेवढ्यातच ही पुटपुटत असते, काही चांगलं शांतपणे चार तास बसली होती तो पण आला आहे सत्यानं काय तर करायला आलं. तेवढ्यातच सत्या बाहेर पाठीमागे खिडकीने येत होतो, नाही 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 मी गेलेलं नाही, मी इथंच आहे, कर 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 व्रत नीट कर असं म्हणतो. असं म्हटल्यानंतर मात्र देविका सत्यावरती खूप चिडतेच, तुला दाखवतेच मी असे दात होट खात असते. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे जेवायला बसलेले असते आणि तिचं आता व्रत पूर्ण झालं असतं आणि ते असं डोक्यावर कळशी असल्यासारखं सारखं हात लावत असते डोक्याला. असं म्हणतं निरुपा म्हणते ए माठ पर म्हणते अगं देविका मला काय म्हणायचं आहे, तुझ्या डोक्यावर आता माठ नाही, शांतपणे जेव आता. आता जे तेवढ्यातच आले असं बबड्या बबड्या आल्यानंतर मात्र इकडे निरोपा हाक मागते, ए बबड्या ये की गरम गरम जेवायला ये, असं म्हणल्यानंतर बबड्या येतोच तना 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 करत. काय ग मम्मा, हां मला इथं किती प्रॉब्लेम्स आहेत काय आणि तुम्ही जेवायला मला बोलवताय, मला फक्त चौदा लाखाची गरज आहे तेही तुम्ही मला देऊ शकत नाही, असं म्हणल्यानंतर निरोपा उठते आणि चिडते, काय रे किती वेळा तुला सांगितले मी तुला पैसे देणार नाही म्हणून, हां तुला कळत नाही का, काय करतोस तू, एवढं तुझं शिक्षण झालं, एवढं तुला पैसे घातले शिक्षणाला. पंकज म्हणत असतो मम्मा तुला कळतंय का, मला आउट ऑफ इंडिया जॉब मिळाले, मला फक्त आणि फक्त चौदा लाख रुपये लागणार, फक्त चौदा लाख रुपये, कळत नाही का तुला? तर यावरती निरोपा म्हणत असते अरे फक्त चौदा लाख रुपये म्हणतोयस ते फक्त म्हणून त्या पैशाची किंमत तुला कमी करतोयस का, तुला त्या पैशाची तर किंमत आहे का म्हणतोयस फक्त चौदा लाख रुपये. निरोपा म्हणते तुला माहिती आहे तुझ्या वडिलांना ना क रात्र रात्रभर राहून काम केले, लोको पायलट म्हणून काम केलं आणि एवढ्या सगळा त्याचा मेहनतीचा पैसा तू असा कसा घालवलास आहे का, तुझ्या चुकीने सगळा पैसा गेला आणि ते अजून आम्ही कोण विसरलेलं नाही आहे आणि त्याला एक वर्ष पण नाही रे झालं बाबा, आणि तेव्हा घर घाण टाकलं होतं आणि तेव्हा ती घर सोडवताना आमच्या सगळ्यांच्या ना नाकी नऊ आले होते आणि तरी तू म्हणतोय फक्त चौदा लाख रुपये. अरे बाबा तुझ्याकडे एवढ्या डिग्री आहेत त्या, एवढं शिकला आहेस तू, मग तू हे ह्या सगळ्याचा विचार करताना तेव्हा का नाही तुझं डोकं चालत की ह्याला फक्त चौदा लाख म्हणतोस तेव्हा. यावरती पंकज बोलतो मम्मा अगं मला फक्त चौदा लाख नव्हतं म्हणायचं, यावेळी फक्त चौदा लाख दे असं मला म्हणायचं होतं. निरोपा बोलते ह्यो जॉब सोड आणि ना इकडं राहून काहीतरी एखादी नोकरी बघ, इकडे नोकरी बघून एक चार पैसे जर कमी मिळाले ना तरी बी चालत्यात, पण तुला आत्ता पैसे भरून तुला जास्त भविष्यात जास्त पैसे मिळतील ह्यासाठी मी आत्ता तुला चौदा लाख रुपये अजिबात देणार नाही, तू विसरून जा, असं तर निरोपा बोलत असते. शेवटी आता फायनली यांना निरोपा जोरात ओरडून सांगते विसरून जा आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला चौदा लाख रुपये देणार नाही, असं तर रागानं बोलते. इकडे देविका पाहत राहिलेली असते कारण की तिला ना वाटत असतं सासूनं पैसे द्यावं, पण ती नाही म्हणते म्हणल्याने तीही ना दे रागाने बघत असते. आता यावरती मात्र पंकज बोलतो काय बोललीस तू मम्मा? त्यावरती निरुपा बोलते सांगितलेलं ऐकू येत नाही का, मी तुला यावेळी पैसे देणार नाही, असं तर रागानं बोलते आणि आता खाली टेबलवरती ब बसते. असं म्हणल्यानंतर इकडे मात्र पंकज काय बोलतो माहिती आहे का, पंकज बोलतो ठीक आहे इकडे बाकीचे आईवडील बघा मुलांच्यासाठी काही काही करतात, पण तुम्ही माझ्यासाठी साधे चौदा लाख रुपये देऊ शकत नाही. माझी चूक झाली की मी या तुमच्यासारख्या गरीब घराच्या घरात जन्माला आलो. एखाद्या श्रीमंत घराच्या जन्माला आला असतो ना तर त्यांनी कधीच माझ्यासाठी चौदा लाख रुपये दिले असते आणि मला परदेशी पाठवलं असतं. तुम्ही तुमच्या मुलासाठी काय करता? नुसतं बबड्या बबड्या करून काय होत नाही. मला ना फक्त आणि फक्त आता इरिटेट होते तुमच्यामुळं. माझंच नशीब फुटकं आहे की मी तुमच्यासारख्या भिकाड्यांच्या पोटाला जन्माला आलो. आता एवढं सगळं बोलल्यानंतर मात्र बाबांना आणि आईला खूप वाईट वाटलेलं असतं. आणि इकडे आपण पाहायला गेलो तर देविकाला वाटत असतं बरं झालं काय खोटं बोलतोय, खरं तेच बोलतोय ना पंकज, असंच बोलायला पाहिजे. आता मात्र पंकज असं बोलल्यानंतर मात्र मीराला वाटत असतं काय बोलतोय पंकज, कसला त्याला ताळतंत्रच राहिलं नाही. असं बोलल्यानंतर खरं बाबांना खूप राग आलेला असतो, कारण की तो डायरेक्ट आईवडिलांना भिकाडे बोललेला आहे. म्हणून बाबा डायरेक्ट ना उठून उभा राहतात आणि बोलतात, ए पंकज काय बोलतोयस तू, तुला जरा तर समजते का काय बोलतोयस तू? असं बोलल्यानंतर तिकडे पंकज बोलतो का चुकीच काय बोलतोय मी, बरोबरच बोलतोय ना, तुम्हाला असेल सवय असलं फटक्या तुटक्यात अशात राहायची, पण मला नाही ना सवय, मला राहायचं आहे ना चांगलं पॉशमध्ये. असं बोलल्यानंतर निरूपा बोलते असं कसा बाई बोलायला लागलायस तू, काय अरे काय कमी केलं आहे तुला? असं म्हणल्यानंतर इकडे पंकज बोलतो कमी काय, जास्त काय केलं तुम्ही माझ्यासाठी, काय केलं एवढं? तुम्हाला जे वाटते ना की तुम्ही जास्त काही माझ्यासाठी केले, तो का नाही कुठला फालतू माणूसही करतो आपल्या मुलांसाठी. असं बोलल्यानंतर निरूपा ओरडते, पंकज काय बोलतोयस तू? आणि पंकज बोलतो का बोलतोय मी तेच तेच तुमच्या स तुमच्याबरोबर, जाऊन दे, तुम्ही ना भिकारी ते भिकारीच राहणार आहात आणि आयुष्यभर तुम्हीही मला भिकारीच ठेवणार, असं आता पंकज डायरेक्ट असा म्हणलेला असतो. असं म्हणल्यानंतर मीरा बोलते अरे पंकज बास जरा, काय बोलतोयस तू, लय बोलायला लागलायस, तुला नाही आईवडिलांच्या कष्टाची चीज नाही म्हणून तू असं बोलायला लागलायस का तू, तुला कळत नाही का ते आईवडील आहेत ते तुझ्यासाठी किती करतात ते? असं बोलल्यानंतर मात्र हा डायरेक्ट मीराला सोडतो, म्हणते ए मीरा फुलवाली, तू तर गप्प बस, तुझी तर स्वप्न ना छोटीच आहेत रस्त्यावर फुलं विकण्याची, पण माझी स्वप्न मोठे आहेत, मला ना फॉरेनला जायचं आहे, त्यामुळे तू शांत बस आणि ते ना मी माझ्या हिमतीवर करून दाखवेन आणि ना मी ह्यांच्याकडे हातही पसरणार नाही, समजलं का? त्यामुळे तू मध्ये बोलू नकोस, तुझी स्वप्न तुझ्यापाशीच ठेव, माझी स्वप्न खूप मोठे आहे, समजलं का? आणि त्यासाठी जे काही मला लागणार ते माझं मी करीन. आणि आता शेवटचं सांगतो, मी आता कोणापुढे हात पसरणार नाही म्हणजे नाही, ते माझं मी हिमतीवरती करून दाखवणार. आता असं बोलून पंकज रागानं निघालेला असतो. तेवढ्यातच पाठीमागून निरोबा बोलते, पंकज हे बघ, हात तू पसरतोयस आम्हाला भिकारी म्हणतोयस. तर यावरती मात्र पंकज पाठीमाग उलटा फिरतो आणि बोलतो, ही जी आता तू बोललीस ना, तुला सांगू का, मुलांनी जेव्हा आईवडिलांच्याकडे पैसे माग मागितले तर त्याला भिकारी म्हणत नाहीत, पण जेव्हा आईवडील मुलांची इच्छा पूर्ण करत नाहीत ना तेव्हा त्यांना भिकारी म्हणतात आणि तुम्ही लोकं भिकारी आहात आणि तुम्ही भिकारीच राहणार आहात, असं तर पंकज बोललेला असतो. आता हे ऐकून मात्र सगळ्यांना वाईट वाटलं असतं. मीराला वाटत असतं बापरे हा कसा असा बोलू शकतो. आता तो जेव्हा पाठीमागे फिरून बोलतो की तुम्ही भिकारी आहात आणि भिकारीच राहणार आहात, तेवढा मग तेवढ्यातच मात्र सत्या पाठीमागून आलेला असतो आणि सत्याने हे शेवटचं वाक्य ऐकलेलं असतं. निरोपाला मात्र खूप वाईट वाटलेलं असतं की ज्या मुलासाठी आपण एवढं केलं तो मुलगा आपल्याला आज असं बोलतोय.
तेवढ्यातच सत्या पाठीमागून येतो, ए पंकज पंकज काय बोलास तू, थांब जरा, काय बोलास तू, असं बोलतो. तर पंकज काय तिथं थांबलेला नसतो. आता इकडे मात्र त्याला आठवलेलं असतं की यानं काय केलं होतं पंकजनं, की माझ्या बा धूमकेतूलाही बोलला होता की तू काय ती देवळाच्या बाहेर रस्त्यावर जी भिकाऱ्यांची लाईन लाग लागते ना त्याच लाईनला तुझीही लाईन असते. आता आता तू काय केलंस, माझ्या आधी धूमकेतूला भिकाऱ्यांच्या लाईनला बसवलंस, आता तू माझ्या आईवडिलांना भिकारी बोललास, नाही तुला ना मी भिकाऱ्यांच्या लाईनला बसवणार तर नावाचं माझा सत्या नाव लावणार नाही, असं सत्यानं ठरवलेलं असतं. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे आता तिन्हीसांच्या वेळेचे वेळेला आपली मीरा आपला धूप घरामध्ये पसरवत असते. इकडे निरोपा बोलत असते, अगं काय चालेल मीरा, कशाला एवढा दु धूर केलायस घरामध्ये, मला ठसका लागायला लागला की, असं बोलत असते. तेवढ्यातच मात्र आता आली झाली असते एंट्री आजीची. आजी म्हणत असते, काय गं लग्नाला एवढी वर्ष झाली, तिन्ही संजय वेळेला घरात धूप लावतात हे बी माहीत नाही का काय तुला, असं बोलते. आजी आलेली पाहून मात्र मीरा खूप खुश झालेली असते आणि आता मीरा हातातलं ते धूप ठेवते आणि आता आजीच्या बॅगा घेते आणि आता आजीला म्हणते बसा तुम्ही, मी लगेच आले बॅगा आतमध्ये ठेवून. आणि आता आजी आता तिथं बसते. आता आजी आलेली पाहून इकडे मीरा खूप खुश झालेली आहे. धूमकेतूला विचारते, काय गं बाळा कशी आहेस तू, यावरती मीरा बोलते मी खूप चांगली आहे. आता परत तिकडे आजी म्हणत असं जाऊन दे, तुझ्या बायकोला काही काही माहीतच नाही आहे, जाऊन तिकडं, माझी पोरं कुठे आहेत, सत्या पंकज रवी या रे लवकर, असं असं म्हणल्यानंतर सगळी पोरं पळत येतात. सगळी पोरं पळत आल्यानंतर मात्र सगळी खुश असतात, कारण की सगळ्यांचा जीव आजीवरती असतो. आता आल्या आल्या मात्र इकडे सत्या म्हणत असते, ए म्हातारे कशी आहेस तू, असं करून आता म्हातारीच्या जवळ बसलेला असतो. आता त्यावरती सत्या म्हणतो, काय गं म्हातारे सगळ्या पृथ्वीची प्रदक्षिणा घालायला गेली होतीस का काय तू, असं म्हणल्यानंतर इकडे आजी बोलते होय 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 तसंच केलं होतं, असं बोलून त्याची माया करत असते. त्यानंतर आजी बोलते, काय गं रिया कसा चाललाय तुझा संसार, असं बोलल्यानंतर रिया बोलते हो खूप छान चाललाय. मग म्हातारी बोलते की रवी दमवत तर नाही ना तुला, तर यावरती नाही नाही बोलते, नाही नाही ते तो खूप स्वीट आहे, तो मला काय दमवत नाही, असं म्हणल्यानंतर आजी म्हणतेस काय स्वीट आहे काय रे रव्या, तिला काय रोज रोज स्वीट करून घालतोस, गोड करून घालतोस, असं म्हणल्यानंतर र रिया म्हणत असते अहो आजी तसं नाही मला म्हणायचं, स्वीट आहे म्हणजे तुम्हाला कसं सांगू, असं म्हणल्यानंतर इकडे सगळी हसायला लागलेली असतात, कारण की इकडे म्हातारी तशी बोललेली असते आणि इकडे म्हणत असतात रियाला असंच वेड्यात काढत असते. तर यावरती रवी बोलतो असतो, अगं तसं नाही तिला म्हणायचं. तर इकडे रिया तिला समजावून सांगायला लागल्यानंतर इकडे रवी बोलतो नाही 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 रिया जाऊन दे, आत्ताच आजी आले ना, आपण नंतर बोलू या विषयावरती. आणि तिला आता थांबवतो, कारण की त्याच्या लक्षात आलं होतं की रिया काही तर वेगळंच एक्सप्लेनेशन देणार आणि उगाच तिला अजून समजलं नाही तिला काय बोलायचं आहे ते. त्यानंतर आजी बोलत असते, काय गं देविका तू खूप कठीण व्रत केलंस म्हणे, असं म्हणल्यानंतर देविका म्हणत असते हो आजी कठीण व्रत केलं मी, खूप कठीण होतं बरं का ते व्रत, असं म्हणल्यानंतर आजी बोलते मग व्रत केल्यानंतर सांगता झाल्यानंतर मोठ्यांच्या पाया पडायचं असतं हे तुला माहीत नाही का, असं म्हणल्यानंतर तिला वाटतं काय आली की म्हातारीचे झाले कटकट सुरू.
आता म्हणते हो हो कर पडते पाया असं बोलल्यानंतर पाया पडायला लागलेलं असते. आता थोडीशीच वाकलेली असते, त्यावरती आजी बोलते अगं नीट जरा पाया पड की जरा असं म्हणल्यानंतर मग खांद्यावरती पदर घेते आणि मग मोठ्यांच्या पाया पडत असते. आता ते मात्र पाहून बाकीचे सगळे हसायला लागलेले असतात, कारण की देविकाला बरोबर आजीनं आलेल्या वाकवलेलं असतं. मग आजी बोलत असते खरं ना प्रत्येकानं एक एकदा ना आयुष्यामध्ये तीर्थयात्रेला जायलाच पाहिजे, खरंच लय भारी असते तीर्थयात्रा, ही जग म्हणजे का नाही किमिया आहे किमिया असं आता आजी बोलत असते. कारण की ती सांगत असते तीर्थयात्रेला गेल्यानंतर सगळ्या अशा गोष्टी होऊन बसतात की तुम्ही पाहतच राहील, त्यामुळे सगळ्यांनी एकदा एकदा तीर्थयात्रेला तर नक्कीच जावा असं म्हणल्यानंतर इकडे निरूपा बोलते मग तुम्ही का मागायला सासूबाई, तुम्ही करायची नाही का तीर्थयात्रा असं म्हणल्यानंतर सासूबाई बोलते का मग मी तिकडे तीर्थयात्रा बसली तर तुझ्यावर कोण ध्यान ठेवायचं असं म्हणल्यानंतर सगळे हसायला लागले असतात आणि निरूपा मात्र तोंड वाकडं करत असते. मग आता आजी म्हणत असते सत्या मी तीर्थयात्रेने काय घडलं हे सांग ऐकण्यात इथं कुणाला काय रस नाही, पण मी तुला सांगते मी तिथं गेलं ना तिथे काही तीर्थ दिव्य पुरुषांना भेटले होते आणि ना त्यांच्याकडे भेटून मला असं वाटलं तुला सांगू का ते का नाही जे सांगतात का नाही तेच होते, मी तुला परत सांगते बघ त्याबद्दल असं म्हणल्यानंतर आता सत्याला बरोबर भेटला होता चान्स आणि सत्या बोलतो आता खरी येणार मज्जा दिव्य पुरुषाची. आणि त्यानंतर मात्र आता मात्र आजीनं सांगितलं आहे प्रमाणे सगळ्या गोष्टी होणार असतात. आता आपण पाहतो काय उद्याच्या भागामध्ये आजी म्हणत असते सत्या तुला सांगू का माझी एक मैत्रिणी नाही तिच्या जावयाला ना घर मिळत नव्हतं म्हणून काय केलं ते तो दिव्य पुरुषांना भेटला आणि त्यानं सांगितलेलं ना कठीण व्रत ना त्यानं केलं आणि ना आता म्हणा तो मोठ्या बंगल्यात राहायला गेलाय असं हे सगळं पंकज ऐकत होतं आणि हे सगळं ह्या दोघांचाच नक्की प्लॅन होतं. त्यावरती पंकज बोलत असतो हा मला दिव्यपुरुष कुठं भेटेल, यावरती आजी सांगत असते अरे तो इथंच आले की सांगली शेजारच्या एका गावात आले बघ असं बोलल्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की पंकज गेला आहे दिव्यपुरुषाकडे. आता दिव्यपुरुष कुठलं नक्की कठीण व्रत करायला लावणार आहे ते आपण नक्कीच उद्याच्या भागामध्ये पाहू.